एकनाथ शिंदेचा परिचय अमित शहा पेक्षा आम्हाला जास्त आणि एकनाथ शिंद्यांची शिवसेना ही खरी शिवसेना असं म्हणणं म्हणजे अमेरिकेत जो रिपब्लिकन पक्ष आहे तो, तो रामदास आठवड्यांचा आहे असं म्हणण्यासारखा बरं अमेरिकेत एक रिपब्लिकन पार्टी आहे बरोबर ट्रम्प त्याच पक्षाचे तर तो अमेरिकेतला रिपब्लिकन पक्ष हा इथे रामदास आठवले जो त्यांच्या सरकारमध्ये आहेत तो त्यांचा पक्ष असं म्हणण्यास अमित शहाकडे फार गांभीर्यानं घ्यायची गरज नाही महाराष्ट्र अमित शहा मुंबईमध्ये येतात महाराष्ट्रात येतात आणि अशा प्रकारची विधानं करतात की महाराष्ट्राच्या अस्मितेवरची खपली काढण्यासाठी येतात महाराष्ट्राच्या जखमेवर महाराष्ट्राच्या मराठी माणसाची जी त्यांनी एकजूट फोडण्याचा प्रयत्न केला त्या जखमेवर अमित शाह इथे मीठ चोळण्यासाठी येतात आणि मला दुःख वाटतंय की त्यांच्या अवतीभोवतीची बेमान मराठी माणसं त्यांच्या वक्तव्यावर टाळ्या वाजवतात अमित शहानी काल पुन्हा एकदा अशा प्रकारचं वक्तव्य करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा था अपमान केला अमित शहानी काल अशा प्रकारचं वक्तव्य करून पुन्हा एकदा मराठी एकजुटीचा अपमान केला मराठी माणसाचा अपमान केला एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा जो गट आहे हा अमित शहाच्या मालकीचा गट आहे आणि शिंद्याने ते वारंवार सिद्ध आहे की आम्ही अमित शहाचे त्यांच्या गटाला असं अनेकदा स्पष्ट केलंय की आम्ही अमित शहाचे बुटचा ठेव त्याच्यामुळे अमित शहा अशा प्रकारची वक्तव्य करत असतील आणि इतकं करून सुद्धा शिवसेना उभी आहे हे त्यांचं फ्रस्ट्रेशन आहे अमिशांच। अमित शहाच हे अमित शहाचं फ्रस्ट्रेशन आहे इतके प्रयत्न करून सुद्धा आणि तुम्ही महाराष्ट्रानं काय सिद्ध केलं एकनाथ शिंदेने काय सिद्ध केलं काय काय सिद्ध का केलं एकनाथ शिंदे यांची ओळख हे लिंबू मिरची उपमुख्यमंत्री बरं का पूर्वी लिंबू टिंबू होते दोन डेप्युटी सेवा आहेत हे लिंबू मिरचे उपमुख्यमंत्री आहेत आणि बहुतेक शाह सुद्धा त्यातलेच आहे ते सगळ्यांना माहिती आहे भाषणातही उद्धव नरेंद्र मोदी अमित टीका केली त्यावर देवेंद्र फडणवीस यांना विचारलं असता विशेषतः ठाकरे संपवता येणार नाही असेही ते उद्धव ठाकरे म्हणाले त्यावर फडणवीस असं म्हणते की उद्धव ठाकरेंचा उल्लेख त्यांनी कोलवच्चन नैरवी बोल बच्चन जर आम्हाला कोणी म्हणत असेल तर ही प्रेरणा आम्ही नरेंद्र मोदी पासून घेतली नरेंद्र मोदी हे जगातल्या समस्त बोलबच्चन महामंडळाचे अध्यक्ष आहे जगातल्या समस्त बोलबच्चन संघटना आहे त्या संघटनेचे नरेंद्र मोदी अध्यक्ष त्याच्यामुळे पूर्वी आमचे संबंध होते त्यांच्याशी थोडेफार गुण आमच्यात आले असतील बोलण्याचे स्वतः देवेंद्र फडणवीस हे जुनियर बोलबच्चन जुनियर बोलबचन पण त्याला जमत नाही उघडे पडतात आणि आता नरेंद्र ही रोज उघडे पडायला लागलेले आहे लोक त्यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही विशेषतः ट्रम्प न काल अठराव्या वेळा सांगितलं अठराव्या वेळा सांगितलं कि भारत आणि पाकिस्तान मधलं युद्ध मी थांबवलं आणि नरेंद्र मोदी बोलबोच्च्या नसले तरी त्यांची त्या विषयावर माहिती पसरवली जात असल्याची शंका केंद्रीय निवडणूक आयोगानं व्यक्त केली आहे या फुटेजचा गैरवापर होत असल्याच्या आयोगाने आपल्या नियमात बदल आयोगानं जो नियमात बदल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या बच्च्यांच्या घोटाळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी आतापर्यंत हे नियम नव्हते दोन हजार चोवीसची ची निवडणूक विधानसभेची आणि त्या संदर्भात सुद्धा आयोगानं घेतलेल्या भूमिका ह्या अत्यंत संशयास्पद आहे मग मतदार याद्या असतील ईव्हीएम संदर्भातल्या तक्रारी असतील बुथ ताब्यात घेण्याचे प्रकार असतील हे सगळे पुरावे राहुल गांधीने वारंवार मागितलेले आहेत जे महाराष्ट्रामध्ये चाळीस ते चा साठ लाख मतदान शेवटच्या दोन तासामध्ये वाढलं त्याच्यामुळे त्यांनी आम्ही सगळ्यांनी मतदान केंद्रावरच जे फुटेज आहे कुठे फुटे वाढलं कसं वाढलं अचानक त्याचं फुटेज जेव्हा मी मागण्याचा प्रयत्न केला तेव्हाही त्यांनी तो नियम बदलण्याचा प्रयत्न केला मुंबई बँकेचे या मी कोणत्याही प्रकारचं वक्तव्य यासाठी करत नाही शिवसेनेचे कर उपनेते शिवसैनिक आहेत जुने जाणते आमचे सहकारी आहेत त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद प्रसंग घडला त्यांचे चिरंजीव गेले ते आणि त्या मुलीचे पती तिने गमावलेले आहेत ती, गमाव ती शिवसेनेच्या माध्यमातून

संचालक पदावर मुंबई माहिती संचालक पदावर नेमणूक होते आणि महापालिका निवडणुकीच्या तोंडावर होते आणि त्या तेजस्वी गोसाळकर या भाजप जाणार अशी चर्चा होत असताना होते त्यामुळे राजकारण आहे का का टायमिंग कोणी साधला असेल तर त्या टायमाला कळेल तो जो टाइम आहे ती तो जो टाइम आहे ती जी वेळ आहे त्या वेळेला पाहू ना माझा विश्वास आणखी एक विषय आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे पर्याय सकारात्मक संदेश किंवा प्रतिक्रिया व्यक्त करत असताना पक्षाच्या बैठकीत त्याबाबतची चाचपणी करत असताना पदाधिकाऱ्यांना असेही तर आपल्या ताकदीवर लढायची तयारी ठेवा बघा पक्षाच्या बैठकीतल्या बातम्या ज्या तुमच्यापर्यंत येतात त्या चुकीच्या या विषयावरती पक्षाच्या कोणत्याही बैठकीत या क्षणी चर्चा झालेली नाही पण एक आहे की आमच्या पक्षाची मानसिकता आणि भूमिका खास करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भूमिका या बाबतीमध्ये अत्यंत पारदर्शक आहे मराठी माणसाची एकजूट राहावी मराठी माणसानं एकत्रित पुढलं राजकारण करावं ही त्यांची भूमिका आहे काल अमित शहा लोक मुंबईत येऊन मराठी माणसाला पुन्हा डिवचून डिवचून गेले अशा विजवांच्या नांग्या मराठी माणसाने एकत्र येऊन ठेचाव्यात ही भूमिका माननीय उद्धव ठाकरे साहेबांची सुद्धा आहे आणि हीच भूमिका राज ठाकरे यांची सुद्धा आहे सध्या महाराष्ट्रात दोन समविचारी पक्ष आहेत आणि दोनच समविचारी नेते आहेत एक सन्माननीय उद्धव ठाकरे आणि दुसरे माननीय राज ठाकरे पण राऊतसाहेब मनसेचे नेते या सकारात्मक प्रतिक्रियेवर असा एक उत्तर देतात किंवा प्रतिक्रिया व्यक्त करतात की शिवसेना किंवा उद्धव ठाकरे यंदाच इतके सकारात्मक का आहेत आणि महाविकास आघाडी किंवा काँग्रेस एनसीपी बरोबर जाण्यासंदर्भात जो निर्णय घेतला तो पक्षातल्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना विचारून घेण्यात आला होता हा प्रश्न विचारण्यात त्यांना कोणाला असा अधिकार नाही आम्ही त्यांना भूतकाळात काय झालं विचारणार नाही त्यांच्या बाबतीत आणि विचारलेलं सुद्धा एकोणीस वर्षानंतर सकारात्मक सकारात्मक का आहे बघा का, कोण काय बोलताय त्याच्यावरती आमच्या भूमिका ठरणार नाही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन प्रमुख नेत्यांमध्येच जो, जो संवाद आहे बरं का किंवा जो संवाद होणार आहे त्याच्यावर भूमिका ठरते आता मी काय बोलतोय या क्षणी किंवा अन्य कोणी काय बोलतोय मी माझ्या पक्षामधली सध्याची जी काय एक मानसिकता आहे त्याच्याविषयी सांगतो आमच्या सगळ्यांची मानसिकता ही अत्यंत योग्य दिशेने चाललेली आहे वीस वर्षापूर्वी अठरा वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काँग्रेस बरोबर नव्हतो पण महाराष्ट्राची गरज म्हणून दोन हजार एकोणीसला ला आम्ही एकत्र आलो भारतीय जनता पक्षाने केलेल्या बेमाने विरुद्ध आम्ही एकत्र आलो प्रश्न इतकाच आहे की आमच्या बरोबर राहिलेले पंचवीस वर्ष आमच्या बरोबर राहिलेले लोक आमच्याशी बेमानी करून निघून गेले भाजप सारखे लोक अशा वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीनं महाराष्ट्रात आम्ही एक सरकार बनवलं संसदीय लोकशाहीमध्ये असं सरकार बनवणं हा काय अपराध नाहीये आणि महाराष्ट्रात अशी यापूर्वी बनलेली आहेत काँग्रेसनं या देशाच्या स्वातंत्र्य चळवळीमध्ये प्रचंड योगदान दिलेलं आहे भारतीय जनता पक्ष जेव्हा म्हणजे त्यांचे तेव्हाचे लोक जेव्हा ब्रिटिशांचे खबरी म्हणून काम करत होते ब्रिटिशांचे खबरी म्हणून काम करत होते आणि भगतसिंगांपासून अनेक प्रमुख शहीदांच्या किंवा क्रांतिकारकांच्या संदर्भातली गोपनीय माहिती ब्रिटिशांना पुरवत होते तेव्हा काँग्रेस गांधी नेहरू सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली या देशात स्वातंत्र्य लढा लढत होते है सत्य आहे या देशाला स्वातंत्र्य जे मिळालंय तेव्हा आम्ही नव्हतो काँग्रेस होती संघ किंवा भाजपा नव्हता काँग्रेस होती अशा काँग्रेस बरोबर आमचे मतभेद जरी काही असले तरी देशाच्या उभारणीमध्ये नरेंद्र मोदीने देश उभा नाही केला देश हा काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वानं गेल्या साठ वर्षामध्ये उत्तम प्रकारे उभा केलेला आणखी विषय असा होता की जेव्हा सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त होत असताना इच्छा असताना काही विशेषतः मुंबई महापालिकेच्या जागांसंदर्भात काही चर्चा झाली की कि किती जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मनसेला शिवसेना हा शिवसेना हा असा पक्ष आहे हा ओरबडणारा पक्ष नाही तुझ माझ ते माझ आणि तुझ ते माझ्या बापाच ही जी भाजपची वृत्ती आहे माझ ते माझं आणि तुझं ते माझ्या बापाचं ही जी भाजपची वृत्ती आहे त्या वृत्तीमुळे आम्हाला बाहेर जावं लागलं आणि ते तो दुर्गुण आमच्यात नाही मान सन्मान प्रतिष्ठा सगळ्यांना असते पक्ष लहान असेल किंवा मोठा असेल त्या पक्षाबरोबर सन्मानानं चर्चा करावी प्रत्येक ही आमची भूमिका आहे आम्ही बजावली आणि विधानसभेला रामदास आठवले एक नेता आहे नाम आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गुप ये मिस्टर आठौले अमित शाह जी के साथ मोदी जी के सरकार में शिंदे गुट को असली शिवसेना कहना या उनको अमित शाह ने सर्टिफिकेट देना एक तो उनके सर्टिफिकेट तो कोई पूछता नहीं है यानी जो अमेरिका में जो रिपब्लिकन पार्टी है वो रामदास आठवले की है ये कहने जैसा है महाराष्ट्र की जनता ने साफ कर दिया है देखो कौन कितने विधायक जीतता है ये आप जैसे लोग हैं जो चुनाव आयोग पर दबाव डालकर इस प्रकार के निर्णय देते हैं। अमित शाह जैसे लोग अगर अमित शाह नहीं होते और चुनाव आयोग स्वतंत्र होता और संविधान की ताकत दिखाता संविधान के हिसाब से निर्णय लेता तो ये शिवसेना शिंदे की नहीं हो सकती थी ये अमित शाह जी का दबाव प्रेशर और पैसों की ताकत इसलिए एक नाथ शिंदे आज क्या शिवसेना के मालिक बन गए लेकिन ये टेम्प्ररी फेस है जब दिल्ली वाले हटेंगे तो ये सब हट जाएंगे महाराष्ट्र से कल अमित शाह ने वापस एक बार कहा कि शिंदे की शिवसेना आप कौन हो सर्टिफिकेट देने वाले बाला साहब ठाकरे की शिवसेना किसकी है आप कौन हो भाई बाला साहब ठाकरे ने आपको जेल जाने से बचाया है ये भूलो मत और आप उनकी पार्टी तोड़ रहे हो और तोड़ी है आपने आपको इतिहास माफ नहीं करेगा